आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
नमस्कार, मी शिवराज पाटील गाडीवान. आपलं नांदेड आपलं महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज माझ्यासोबत आहेत महाराष्ट्राचं एक राजकारणातलं आणि समाजकारणातलं दिग्गज नेतृत्व, महाराष्ट्राचे माजी पाणी पुरवठा मंत्री तथा बार्शीचे विद्यमान आमदार दिलीप सोपल साहेब. साहेब नमस्कार, आपलं नांदेडमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. हा,
साहेब, आपण सभागृहामध्ये सगळ्यात वरिष्ठ असे सदस्य आहात. आज महाराष्ट्रामध्ये जवळपास आपण सात विधानसभेच्या निवडणुका लढवल्यात, अनेक राजकीय बदलही पाहिलेत. मला एक आपल्याला असं विचारायचं की साहेब, महाराष्ट्रातली राजकारणातली काय समीकरणं बदलत आहेत, हल्ली होत चाललेल्या युती असतील किंवा ह्या ज्या वेगवेगळ्या राजकीय समीकरणं बदलत आहेत, यावर आपलं काय भाष्य आहे साहेब?
राजकारणामध्ये त्या त्या काळाप्रमाणे हा बदल होत गेलेला आहे. आघाड्यांचं राजकारण हे ज्यावेळेस स्थानिक किंवा प्रादेशिक पक्ष हळूहळू जोर धरू लागले आणि त्याचं परिस्थिती बळकट झाली, त्याच्यानंतर राज्यामध्ये आघाडीचं राजकारण सुरू झालं. तेव्हा पहिला प्रयोग पुलोदचा आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली झालता अठ्ठ्याहत्तर सालानंतर एकोणऐंशी मध्ये. आणि त्यावेळेस पासून मग एक मधला काही पिरियड गेला, तर म्हणजे पंच्याऐंशीची निवडणूक, त्याच्यानंतर पंच्याऐंशीची निवडणूक, त्यानंतर मग हळूहळू आघाडीचं राजकारण सुरू झाले. मग एक दोन पक्षाची, मग पुढं तीन पक्षाची, मग कधी अपक्षांना बरोबर घेऊन असं सरकार स्थापन होऊ लागलं. आणि काळाची गरज आहे म्हणून ते झालेलं आहे. कारण लोक सुद्धा आता नुसता पक्ष बघूनच मत देतील असं काही राहिलेलं नाही. मतदार सुद्धा खूप जागृत झालेला आहे आणि त्यामुळं काळाचा महिमा म्हणा किंवा त्या त्यावेळेची अपरिहार्यता म्हणा, याच्यामुळं ह्या वेगवेगळ्या पक्षांना एकत्र येऊन सरकार स्थापन करावं लागतंय. हा बदल अठ्ठ्याहत्तर पासून हळूहळू हा होत आलेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि तो पुढेही हे चालू राहील असं तरी मला वाटतं.
परंतु हल्ली ज्या काही घटना घडल्या खरंच या महाराष्ट्राच्या हिताच्या होत्या?
नाही, हित अहित हे शेवटी काळ ठरवतं, काय हिताचं आहे आणि काय कशामुळं हित झालं त्याचा एक वेळ गेल्यानंतरच सांगता येईल की या गोष्टीमुळं हित साधलं का अहित झालं.
अगदी. साहेब, आपण सात वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. हे करत असताना महाराष्ट्रामध्ये एक वेगळा रेकॉर्ड सुद्धा तुमच्या नावावर आहे. आपण विविध पक्षातून निवडून आलात. त्या यशामागे नेमकं गमक काय आहे? काय इथली जनता एवढं तुम्हाला प्रेम करते?
आणि विविध पक्षात असं म्हणता येत नाही, पण एकोणीसशे पंच्याऐंशी ला मी पुलोदचा उमेदवार होतो आणि त्यावेळेसची एस काँग्रेस होती पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्याचं चिन्ह होतं चरखा. त्याच्यानंतर एस काँग्रेसचं आय काँग्रेसमध्ये विलिनीकरण झाल्यानंतर नव्वद साली मग ऑटोमॅटिकली हात या चिन्हावर मला उमेदवारी मिळाली आणि मी ती लढलो. पंच्याण्णवला माझं ऐनवेळेस तिकीट कापलं गेलं, त्यामुळे जनतेतला रोष उफाळून आला आणि सगळ्यांनी मला आग्रह करून अपक्ष उभं केलं. त्यामुळे पंच्याण्णवला मी अपक्ष उभारलो, निवडूनही आलो. अपक्षाच्या सहकार्याने त्यावेळेस भाजप सेनायुतीचं सरकार स्थापन झालं. नव्याण्णव साली पवार साहेब काँग्रेसमधनं बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाली. त्यांचं माझे पण खूप ते नेते मी कार्यकर्ता असे संबंध असल्यामुळे त्यांच्या सांगण्यामुळे मी परत उभारलो त्यांच्या म्हणजे नवीन स्थापन झालेल्या राष्ट्रवादीकडून. काही वेळेस जिंकलो आणि एकदा दोन हजार चारची निवडणूक हारलो. परत नऊ साली काँग्रेसला या मतदारसंघातून काही कारण नसताना उमेदवारी दिली गेली. त्याही वेळेस मग लोकांच्या आग्रहास्तव मी अपक्ष म्हणून निवडून आलो दोन हजार नऊ ला. चौदाला परत राष्ट्रवादीचा आमदार म्हणून निवडणूक लढवली. नऊ मध्ये अपक्ष असताना माझ्याकडे पाणी पुरवठा खात्याचा कारभार साहेबांनी अजितदादांनी दिला आणि चौदाला त्याही वेळेस मला खूप वेगवेगळ्या पक्षाचं काय म्हणायचं या म्हणून आमंत्रण निमंत्रण होतं.
निमंत्रण होतं,
पण मी सांगितलं की बाबा मला त्यांनी उशिरा का होईना मंत्री केलंय आणि त्यामुळं मी लगे काय असं बदलू शकत नाही. त्यामुळं चौदाला मी राष्ट्रवादीतर्फे निवडणूक लढवली. एकोणीसला मात्र उद्धव साहेबाचा फार आग्रह झाल्यामुळे आणि स्थानिक आमच्या सगळ्या सहकार्याच्या सांगण्यामुळं शिवसेनेचं तिकीट घेतलं बाण चिन्हावर. त्यावेळेस मला थोडक्यात तीन हजारांनी पराभव झाला. त्यानंतर याही वेळेस खरं माझी इच्छा नव्हती उभं राहायची, पण उद्धव साहेबांनी सांगितलं की तुम्हीच उभा राहा आणि तुम्हीच उभारलं पाहिजे. आणि मग त्यामुळे मी त्यांच्या सांगण्यामुळं मशाल चिन्ह घेऊन त्यांच्या वतीनं शिवसेना उबाठाच्या वतीनं निवडणूक लढवली आणि लोकांनी निवडून दिली. जेवढ्या मतांनी ज्या ज्या वेळेस पडलो दोनदा, त्याच्या पुढच्या वेळेस दुप्पट मतांनी मला लोकांनी निवडून देऊन लीड भरपाई केलेली आहे.
दादा, अगदी चित्तथरारक असा एखाद्या सिनेमातला कथानक असावा असा आपला राजकीय प्रवास आहे.
आहे
खरं तर आपण शरद पवारापासून सुरुवात केली, अजितदादासोबतही काम केलं, उद्धव साहेबांसोबत काम केलं, बाळासाहेबांसोबतही आपले संबंध आले, वेगवेगळ्या सभागृहामध्ये आपण विलासराव देशमुखांसोबत काम केलंय.
चांगलं. होय
ह्या याच्यामध्ये आपल्याला काय वाटतं, ही जी प्रभावी मंडळी होती, ही जी राजकारणामध्ये एक चांगली जाणकार पिढी होती, आजही तशी चांगली लोक आहेत, पण कुठेतरी या सगळ्यांना तुम्ही आता मिस करत आहात का?
आहे. नाही, खूप म्हणजे सभागृहात गोपीनाथरावला बघितलं, विलासरावजी पाहिले, मनोहर जोशी साहेब, म्हणजे आज ते काही हयात नाही, पण अतिशय ताकदीची ही नेते मंडळी.
जी.
पवार साहेबांच्या हाताखाली सहा महिने वसंतदादा पण मुख्यमंत्री असताना त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. निलंगेकर साहेब होते, त्याच्यानंतर शंकरराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना पण मी आमदार म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे ती वेगळ्या उंचीची माणसं होती, सगळी दिग्गज माणसं होती आणि त्यांना म्हणजे स्वाभाविक आहे, इतक्या मोठी दिग्गज माणसाबरोबर काम केलेले त्यांच्या बरोबरच्या आठवणी ह्या आजही ताज्या आहेत. त्यामुळे मी त्या सगळ्या लोकांना मिस करतो.
निश्चितपणाने दादा, काळ बदलला, पक्ष बदलले, विचारधारा बदलत आहेत. आपणही महाराष्ट्राचे एक पाणी पुरवठा मंत्री म्हणून यशस्वीपणानं कार्यकाळ सांभाळलेला आहे. परंतु दादा, आजही आपण पाहतो महाराष्ट्रातली अनेक खेडी आजही तहानलेली आहेत. काय वाटतं, काय बदल झालं पाहिजे? सरकार इथपर्यंत का पोहोचू शकलं नाही अजून?
काय त्याचं कसं आहे की मध्यंतरी ते सात आठ गावाची एक योजना असा एक प्रकार होता, म्हणजे योजनेची पद्धत, आणि त्यामुळं काही गाव त्याचे पैसे भरायचे बिल, पण काही भरत नव्हते. त्यामुळं ती योजना म्हणावी तशी तिला यश आलं नाही. तर आम्ही प्रत्येक गावाची सेपरेट योजना, मी आता त्यावेळेस हागणदारी मुक्तीच्या जाचक अटी बंद केल्या, दहा टक्के लोकवर्गणी माझ्या कार्यकाळात मी मुख्यमंत्र्यांना आग्रह धरून ती रद्द करायला लावली, कारण ती लोकवर्गणी लोक भरतच नव्हते, कंत्राटदारच भरायचा, आणि त्यामुळे क्वालिटीचं काम होत नव्हतं.
अगदी
पण याच्यासाठी जिथून पाणी पिण्याचं उचलायचं आहे तो स्रोत हा खात्रीचा असल्याशिवाय पाणी पुरवठा योजना मंजूर करू नये असं माझं प्रामाणिक मत होतं. पण बऱ्याच वेळा तात्कालिक परिस्थिती, शेवटी पाणी पिण्याच्या पाण्याची गरज, ह्या गोष्टी लक्षात घेऊन अनेक वेळा जवळ आहे किंवा शेवटी जमिनीखालचं पाणी खात्रीचा आहे याचा सुद्धा कुणालाच तसं खात्री देता येत नाही. किती तुमचं जी एस डी ए वगैरे ते खातं जरी असलं तरी अशी खात्री नाही. आणि एखाद्या तलावातून पाणी पुरवठा योजना तर आपल्या इथलं महाराष्ट्रातलं दर पाच वर्षातले दोन वर्ष ही कमी पावसाची दुष्काळी परिस्थिती असते आणि त्यामुळं ह्या सगळ्या अनेक गोष्टी आहेत. आता जी जलजीवन योजना ती केंद्र सरकारची आहे, चांगली योजना आहे, पण तिचा सर्वे हा खाजगी एजन्सीकडून झाला, तो सरकारी अधिकाऱ्याकडनं व्हायला पाहिजे.
अगदी परफेक्ट झालं.
म्हणजे त्या गावाला खरोखरच पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे का, हे जे कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली जे यंत्रणा काम करते तिच्या रिपोर्ट न घेता खाजगी, आणि मग त्यांनी गरज नसताना सुद्धा अनेक गावाला सुचवली गेली आणि त्यामुळं अकारण शासनाचा पैसा पण व्यर्थ ठिकाणी म्हणजे चुकीच्या ठिकाणी खर्च झाला. त्यामुळं नेहमी जबाबदार सरकारी यंत्रणा, कारण ती जबाबदार असते आणि ती जबाबदार असल्यामुळे जबाबदारीनं काम करते, त्यांच्यावरच सोपवलं पाहिजे, तर हे काम चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं.
निश्चितपणे खरं तर आपण एवढा काळ प्रदीर्घ अशी महाराष्ट्राची सेवा केली, वेगवेगळ्या पदावर वेगवेगळ्या समित्यावर आपण अध्यक्ष होतात, सभागृहामध्ये आपली भाषणं खरं तर आजही ऐकण्यासारखी आहेत. आणि आज आपण पाहतो की अनेक विचारवंत जेव्हा विधान भवनामध्ये असेल, विधान परिषदेत असेल, वेगवेगळ्या विषयावर डिबेट होतं तेव्हा दिलीप सोपल यांच्या नावाचा उल्लेख त्या ठिकाणी केला जातो. प्रभावीपणानं मग ते सत्तेत असतील की विरोधी पक्षात असतील, त्यांनी आपल्या मतदारसंघासाठीच नाही तर महाराष्ट्रासाठी खूप मोठं काम केलंय. दादा, आता एक शेवटचा प्रश्न आहे. राजकारणात खरं तर तुम्हाला खरं तर तुम्ही भीष्माचार्य आहात, आजही या वयात तरुणाला लाजवेल असा संचार उत्साह तुमच्यामध्ये आहे. राजकारणात येऊ पाहणाऱ्या तरुणांना आणि समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या तरुणाला, जे की आपण आता शरीराने सुद्धा आधी अगदी शारीरिक एवढे तरुण आहात, आपला एक काय संदेश असेल?
तरुणांना आधी स्वतःच्या पायावर उभं राहा. व्यवसाय, उद्योग, नोकरी काय असेल ते पहिल्यांदा तुमचं कुटुंबाची जबाबदारी पूर्ण केली पाहिजे, ते तिथं ती स्थिरता आली पाहिजे. ते करत असताना सामाजिक कार्यात भाग घेतला पाहिजे आणि मग हे सगळं करत असताना ज्यावेळेस संधी मिळेल त्यावेळेस त्या संधीचं सोनं केलं पाहिजे, हा विचार मनात ठेवून काम केलं पाहिजे, हा एक संदेश. आणि त्याचबरोबर काय म्हणायचं त्याला, तब्येतीकडे लक्ष दिलं पाहिजे, त्या त्या वयात व्यायाम केला पाहिजे, तरुणपणी चांगल्यापैकी व्यायाम केला पाहिजे, चांगले छंद जोपासले पाहिजे आणि ते कंटिन्युटी जसं वय वाढेल तसं हे असलंच पाहिजे, वाचन असलं पाहिजे.
बरोबर.
नुसताच अभ्यासात आहे, नुसताच खेळात आहे असं न होता सगळ्या गोष्टीचं तुम्ही त्याच्यात रस घेतला पाहिजे, भाग घेतला पाहिजे. आणि विशेषतः सर्वसामान्यांच्या मध्ये वावरलं, लोकांमध्ये तुम्ही राहिला तर तुम्हाला लोकांच्या अडचणी, दुःख माहिती होतात आणि हे करत जे येतो त्याचा पाया पक्का राहतो.
अगदी निश्चितपणे दादा, आपण असा आपल्या एवढ्या बिझी शेड्यूल मधून आम्हाला वेळ दिलात. महाराष्ट्रातल्या तरुणांसाठी आपण खरंच आदर्श आहात आणि एक सुंदर असा मेसेजही आपण ठिकाणी या ठिकाणी दिलात. आपलं परत एकदा अभिनंदन, धन्यवाद.